बाबा, मला तुमची परवानगी हवी आहे. मला तुम्ही पण हवी आहात आणि ही पण हवी आहे. मला काय बाकी सुचत नाही आहे.
हे एक गोष्ट लक्षात ठेव विजय, ही पोरगी ह्या घरात राहणार नाही.
अहो पण
ही पोरगी ह्या घरात राहणार नाही जोपर्यंत ह्या दोघांचं लग्न होत नाही.
अहो
अरे
काय हो?
काय?
गंमत केली लक्ष्मी. हे अण्णा, पटकन जाऊन भटजींना भेट, चांगला मुहूर्त काढ आधी.
हो हो, करूया. सगळ्या गावकऱ्यांच्या साक्षीनं ग्रामदेवतेच्या मंदिरात बबननं त्या दोघांचं लग्न लावून दिलं. विजयचा आणि विद्याचा संसार सुरू झाला. वाटलं होतं की आता सगळं सुरळीत होईल, पण कुणाची तरी नजर लागलीच.
अहो ऐका ना, मी काय म्हणते.
एक मिनिट. 70 7 9 12.
अहो ऐका ना. अहो
काय ग, सगळा हिशोब चुकवला पुन्हा माझा.
तो पुन्हा करा. जरा सुनबाई उठली का बघा ना. अहो
अगं आराम करू दे तिला, अख्खा दिवस पडला इथे.
अहो दुपार झाली, काय दिवस पडलाय, जाण बघा ना जरा.
काय कामाला.
Good morning.
हा, good morning, good afternoon सुनबाई.
Good afternoon.
झाली का झोप?
हो, विजय कुठे?
अगं तो तालुक्याला गेलाय अण्णांबरोबर.
ठीक आहे.
आंघोळ झाली तुझी?
नाही, चहा घ्यायला चालली आहे.
अगं थांब थांब, मी देते ना चहा बनवून.
का?
तिथे देवघर आहे ना?
<laughs> देवघर.
नाही म्हणजे आहे स्वयंपाकघरच, पण स्वयंपाकघरात देवघर आहे ना, तिथे असं पारोशांनी जाऊ नये.
बरं, मला आंघोळीला पाणी मिळेल ना गरम?
हो, तू तोंड धुवून घे, तोपर्यंत मी आणते गरम पाणी. हा, ही काय पद्धत झाली का?
लक्ष्मी.
सासूबाई, मला ना हे कपडे धुवायचे होते. कामवालीबाई कधी येणार आहे?
अगं आपल्याकडे कामवाली बाई नाही येत. आपल्या इथे घरातली कामं घरातल्या बायकाच करतात.
पण आमच्या घरात तर कामवालीबाई यायची आणि या सगळ्याची मला सवय नाही आहे.
ठीक आहे ग, मी करते. बरं, जेवायची वेळ झाली, तू जेवून घे.
माझं जेवण माझ्या रूममध्ये आणून द्या.
तू पुढे हो, मी आलेच.
Thank you. सासूबाई, हे काय?
अगं बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत माझ्या विजयला खूप आवडतं हो.
विजयला आवडत असेल, पण आमच्याकडे हे सगळं कोणच खात नाही. आणि भाकरी तर त्याहून नाही.
बरं बरं, मी तुझ्यासाठी चपाती करून आणते. हां,
नको, काही गरज नाहीये. चहा आणा, तोही दुधाचा असेल तरच. काय? जा चहा आणा. बघत बसल्यात. <laughs>
हा, हे बरं आहे तुमच्या इथं नवऱ्याला भूक लागली त्याचं काय नाही, आपल्यासारखं पोराला काय पाहिजे, सूनबाईला काय पाहिजे. अरे इथं नवरा मरतोय भुकेनं, त्याचं काय नाही आपलं. हां, आम्हाला खायला द्यायचं वेळेवरती.
अरे वा, वांग्याची भाजी. <clears throat> चला.
बस. हे काय विद्या नाही आली?
नाही, तिला भूक नाही आहे.
अरे सकाळपासून काही खाल्लं नाही तिने. बोलो तिला.
मी येताना तिला खायला आणलं होतं, जेवून झोपली ती. तुम्ही जेवा.
असं किती दिवस चालणार रे अजून? नाही म्हणजे बंगल्यात राहणारी पोर आहे ती, आपल्या ह्या छोट्या घरात कशी काय रमायची? नाहीच रमणार ना.
ये रमणार, तू टेन्शन घेऊ नको, काहीतरी बडबड बसू नको.
अरे काही बडबडत नाहीये, जे दिसतंय तेच सांगितलं ना मी तुला.
मग नक्की काय म्हणायचं तुला? नाही सांग ना.
लक्ष्मी.
Hello madam,
विजय,
काय एवढी रागवतेस यार? थोडं तरी ॲडजस्ट कर ना.
ॲडजस्ट करू? ॲडजस्ट करून करून कंटाळा आलाय मला सगळ्या गोष्टींचा.
एकतर आवाज कमी कर. मी या सगळ्या गोष्टींची तुला जाणीव आधी करून दिली होती ना,
हो दिली होती आणि मी हो सुद्धा म्हणाले होते,
मग आता काय प्रॉब्लेम आहे?
पण ते फक्त तुझ्यासाठी विजय. ते रोज मोलकरणीसारखं काम करते इथे मी. चल, केलं तुझ्यासाठी. अरे पण मी नवीन आहे, सगळी कामं मला नाही जमत, त्यामुळे थोडाफार चुका होतील माझ्याकडनं. हे सगळं त्यांना माहिती असून सुद्धा त्या त्या माझ्यावर रागवतात. का विजय, का? बर ते सगळं जाऊ दे, कमीत कमी दिवसातून एक वेळेला तरी मला माझ्या मनासारखं जेवण तरी मिळू दे.
अगं पण
काय करू मी विजय, सांग.
तू हळू बोल ना आधी. हे बघ, माझे आई बाबा ह्या संस्कृतीत वाढलेत यार.
त्यांना आपण लगेच नाही बदलू शकत ना. आणि हे बघ, भाकर तुकडा खाणारे माझे आई बाबा पिझ्झा बर्गर कुठून आणून देणार तुला?
हो का? जसं काय मी रोज मागते त्यांच्याकडे.
मग तू ओरडते कशाला?
का नको ओरडू मी?
तू गप्प बस हा.
माझा आवाज बंद करू नकोस.
विद्या, तू जा यार, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थच नाहीये. कटकट कटकट.
त्या छोट्याशा गावामध्ये विद्याचं मन आता लागत नव्हतं. शहरात वाढलेली मॉडर्न विचारांची मुलगी ती आमच्या छोट्याशा खेडेगावातलं राहणीमान तिला कसं मानवणार? मग कुरबुरी सुरू झाल्या. छोट्या छोट्या कारणावरून लक्ष्मी वहिनीशी, विजयशी, बबनशी भांडणं सुरू झाली.
पण ती अचानकपणे अशी का वागायला लागली?
प्रेम आणि प्रॅक्टिकल आयुष्य याच्यामध्ये खूप अंतर असतं बेटा. विजयचं मात्र मधल्यामध्ये मरण सुरू झालं. कुणाचं बरोबर कुणाचं चूक हे त्याला समजेनासं झालं. एकीकडे आई वडील आणि दुसरीकडे विद्या, जिनं सगळा आयुष्य आराम सोडून त्याच्याशी लग्न केलेलं. काय करावं काय करू नये हे त्याला सुचत नव्हतं. अशाच ताणतणावात दिवसामागून दिवस चालले होते आणि जे घडू नये असले एके दिवशी.
अगं पोरी, आम्हाला जेवढं झेपतंय तेवढं करतोच आहोत ना आम्ही.
अगं बोल की पोरी, हे बघ, जे काय मनात असेल ते बोलून टाक.
मला इथे राहायचं नाही. इथे ना मला माझं आयुष्य असं थांबल्यासारखं वाटतंय. मला माझं आयुष्य स्वतंत्रपणे जगायचंय.
अगं जग की, पण समाजात राहायची काही रीतभात असते का नाही?
I don't care.
अगं पोरी, किती त्रास करून घेते स्वतःला, हां? आणि या पोराला पण त्रास देतेस तू.
काय म्हणालात? मी त्रास देतेय मी? अहो किती खोटं बोलताय तुम्ही. विजय, विजय तुलाही वाटतंय मी त्रास देतेय? विजय बोल ना.
एक मिनिट बाबा, तिच्या सगळ्या आवडीनिवडी मी तुम्हाला सांगितल्या होत्या, तरी तुम्ही तिला परक्याची वागणूक देताय.
अरे काय बोलतोस काय पोरं तू, हां? अरे आमच्या आमच्या पोरीसारखी हिला हिला परकासारखं बघू आम्ही, आणि तू हिचं ऐकून आम्हाला आम्हाला दोघांना दोषी मानतोस? वा.
बाबा, मला तसं म्हणायचं नाहीये, पण किती दिवस ही कटकट चालणार आहे?
अरे पोरा, आता हिला काय समजत नसल, उमगत नसल तर हिला काय समजावून सांगितलं तर हा हिचा अपमान होतो का?
अहो खूप झाली तुमची सिंपती. आधी जखम द्यायची आणि मग मलम सुद्धा लावायचं.
अगं तू काय बोलतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? विजय, अरे बघ ना ती कशी बोलते.
आई, मला काहीच कळत नाहीये.
आणि आता मला वेड लागायची पाळी येणार आहे.
हे पोरा, असं नको बोलूस रे.
आता बरा पुळका आलाय पोराचा. खरं काय ते सांगा ना, मी जड झालीये ना तुम्हाला?
मी ते एक मिनिट थांब,
मी एक क्षणभर पण थांबणार नाही.
विजय, अरे अरे थांबव रे तिला, लोक काय म्हण.
एक मिनिट. आई ती नाही थांबणार आहे आणि मलाही नाही वाटत हे कधी थांबेल आता.
अरे असं काय बोलतोयस तू? हां, सगळे व्यवस्थित होईल पोरी. बघ आता आता आम्ही अडाणी माणसं, कुठं कसं वागायचं काय बोलायचं उमगत नाही.
बाबा,
पण मी लक्ष्मी, तू आता हिला काय बोलायचं नाही आधीच सांगतोय तुला. अरे आम्हाला संधी दे, पण तू सोडून जाऊ नको रे आम्हाला.
बाबा ऐका माझं, बाबा ऐका ना, ऐका ना माझं.
अरे एकटे पडू आम्ही, इथे घरात कोण राहणार तुला कळतंय?
बाबा, ओ बाबा ऐका, ओ बाबा, आईची काळजी घ्या, तुमची पण काळजी घ्या. येतो.
चल विजय.
अहो अहो, त्याला थांबवा ना. अहो, तो गेला विजय, विजय, अहो विजय, अहो तो गेला, अहो तो गेला, अहो त्याला थांबवा ना.
ए ए सोन्या, अरे आई काय म्हणते ऐक जरा. विजय.